जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. अहो पोचलो आपण, अहो पोचलो इथं सुनील साहेबांबरोबर. सुनील साहेबांचा व्हिडिओ लाईव्ह बघितला नाही तुम्ही तर जाऊन तो सुद्धा बघा. पण सध्याला साहेब इथं आहे आणि हे जे साहेब आहे ह्यांचं परिचय आपण करून देणारच आहे. पण मंडळी फक्त व्हिडिओ संपूर्ण बघा, आमची वार्तालाप चालू आहे ह्याच्यामध्ये, तर व्हिडिओ सोडू नका. ओके, चला कंटिन्यू बोला.
मी प्लॉट बघायला आलोय आणि माझं मत आहे की मी बुकिंगच करून जाणार आहे.
ओके, बिलकुल बिलकुल.
आणि 10,000 त्यांचं टोकन आहे. सरांनी मला सांगितलंय की तुम्हाला 2 नळ कनेक्शन मिळणार आहेत आणि 2 झाडं, आणि प्लस त्याच्यामध्ये त्यांनी त्या जे वॉल compound बाउंड्रीप्रमाणे त्या करून देणार आहेत वॉल कंपाऊंड.
दोन झाड, वॉल कंपाऊंड बाउंड्री येणार, RCC boundary.
आणि ते ह्या ज्या काही सुविधा आहेत तर त्या सगळ्या तुम्हाला मिळतील म्हणले. आणि डॉक्युमेंटमध्येच तुम्हाला तुम्ही बघायचं क्लिअर कट बघून घ्या म्हणले तुम्ही,
डॉक्युमेंटमध्ये मी लिहून देतो.
बघून घ्या, लिहून देणार आहे
आणि ते लिहून देणार आहेत सगळं. आणि मी आता 116 नंबरचा प्लॉट मी बुक करतोय आणि 10,000 रुपये टोकन मी देतोय.
बघा.
मला तर तो आवडलाय प्लॉट.
बिलकुल
आणि परत माझे काही नातेवाईक असतील तर मी त्यांना कळवणारच आहे आणि नातेवाईकांना मी दाखवणार त्यांना प्लॉट, आणि त्यांना जर ते आवडला तर ते नक्कीच घेतील असं मला.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि सुनील सर बघायला गेलं डायरेक्टली आपला व्हिडिओ असणार आहे, त्यांना रेफर करा की माझा प्लॉट बघा आणि हे प्लॉट बघा कसं वाटतं.
येस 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 येस.
आणि मेन म्हणजे सरांनी डायरेक्टली बोलले की मी निमूत करून म्हणजे लिहून देणार आहे सगळं काही. अहो RCC compound देणार का? वॉलचं sir beam देणार.
RCC beam, 9 इंची बीम.
अहो कोण देतो का सांगा राव, 9 इंचीचे बीम देणार आहे.
9 इंची बीम देणार आहे.
ते पण बघायला गेलं नुसतं प्लॉट खरेदी केले तवा. तर मंडळी हे आता मी माझ्याकडे शब्दच नाही बोलायला, मी काय बोलू.
मला जे जमीन मी पाहिली ती सुद्धा व्यवस्थित खडकाळ जरी असली तर ते म्हणले ते सगळं प्लेन करून देणार आहे, त्याची तुम्ही काळजी करायची नाही. मी आता हा बुकिंग करतोय, माझी पुढची व्हिजिट होणार आहे. हे ओनर आहेत, माझी पुढची व्हिजिट होणार आहे, तर पुढच्या वेळेला मी ती जमीन बघायला ते मला सगळं सपाट क्लिअर करून देणार आहेत. ते त्यांनी सांगितले तुम्ही त्याची काही काळजी करू नका, जर तुम्ही बुकिंग करताय तर आम्ही ते आमचं काम आहे ते करून देण्याचं. म्हणजे ओनर बरोबर माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळवतोय.
बिलकुल. आता बघायला गेलं no agent no broker, directly मालक तुमच्या समोर उभे आहे, साहेब डायरेक्टली आहे. आणि साहेब काय बोलतात या इथं जवळ या शाहिद भाऊ, सांगा साहेब.
आता हे यवत गावामध्ये प्लॉटिंग आहे आपली. एक 10 एकर आपण पूर्ण प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
ॲड्रेस सांगा, ॲड्रेस.
यवत पुणे सोलापूर हायवे यवत गाव आहे. हडपसरपासून 30 किलोमीटर अंतरावर आपला प्लॉट आहे. इथं आपण सुविधा 2 नळ कनेक्शन, रोड देतोय, ड्रेनेज देतोय, एक सिक्युरिटी कॅबिन येईल. प्रत्येक प्लॉटमध्ये 2 नळ कनेक्शन आहेत, 2 झाड आहेत, RCC beam, प्रत्येक प्लॉटला आपण RCC बीमचं बाउंड्री देतोय.
अजून काय पाहिजे मंडळी? अहो, त्याच्या पलीकडे कोण देऊ शकत नाही, बरोबर ना साहेब? आपण एवढे बघतात जाहिरात, एवढे ऍड बघतो. अहो, लोकांनी जाहिरातीवर नुसते प्रचार केलेले, ह्यांची जाहिरात कुठंच पाहायला भेटणार नाही तुम्हाला. भेटणार साहेब?
नाहीये.
कुठंच बोर्ड नाही लावलेलं त्यांनी. साहेब, दिसली आपल्याला या प्लॉटिंगची जाहिरात? नाही.
मी सोलापूर रोडनं येताना मला 100 फ्लॅक्स दिसले.
<laughs> साहेबांची आणि माझी चर्चा चालूच होती त्याच्यावरती की
तर मला फक्त माझं फ्लॅक्स, पण तुम्ही ओनर बघा, माणसं बघा, काय करतात ते बघा, कसे प्रॉपर्टी देतात ते बघूनच घ्या, असं ते म्हणतच नाही. मला मी अशीच बुकिंग
आपल्या प्रॉपर्टीचा 50 वर्षाचा सर्च रिपोर्ट आहे. कोणत्याही वकिलाला पेपर दाखवा आणि शहानिशा करूनच प्लॉट घ्या.
बिलकुल. बघा, 50 वर्षाचा सर्च रिपोर्ट आहे. आता काय, बरोबर ना साहेब?
येस.
बघायला गेलं सगळं काही इथंच आहे, मला काही विचारायचीच गरज नाही, ते स्वतः बोलू राहिलेले. मंडळी, असे प्लॉट जे आहे बघा, इथे या सर, तुमची बी कंटिन्यू चर्चा, इथे या. हे बघा, तुम्ही बघू शकता, जहां तलक आपकी नजर जाएंगी वहां तलक आपको ये प्लॉटिंग प्लॉटिंग नजर आएगा. ऍक्च्युअल में अभी 16 एकरचा प्रोजेक्ट आहे, पण ते डायरेक्टली 50 आणि 100 एकर पर्यंत जाणार आहे. बघायला गेलं आज पुण्यामध्ये आपल्याला जागा बघायला भेटत नाही. पुण्याच्या 40 किलोमीटर गेलं तर ते जे डेव्हलपर असतात तर त्यांचे वेगळे रेट असतात. मंडळी, मला माहिती तुम्ही जी प्रतीक्षा करतात 10 लाखाच्या घराबद्दल कोटेशन, ते पण येणार आहे इथं. प्रत्येक जो व्हिडिओ आहे तो पद्धतशीरच असणार आहे. आता थोडीशी मुलाखत ज्येष्ठ ओनर बरोबर करून दिली, आपण एकदम आरामशीर त्यांच्याबरोबर चर्चा पण करणार आहे. ते असणार आहे, मी असणार आहे, शाहिद भाऊ असणार आहे, एकदम आरामशीर आपल्याबरोबर ते बोलणार सुद्धा आहे. फक्त मी एवढंच बोलणार आहे की अजूनपर्यंत तुम्ही प्लॉट नाही घेतला असाल तर मंडळी, हे तुमच्या समोर आहे, हे आतमधलं आहे. आणि फ्रंट दाखवा शाहिद भाऊ, फ्रंट बघा आणि बाजूला वस्ती बघा, घर बघा, सगळं काही इथं आहे. बघायला गेलं तर सगळं काही आपल्याला गाव वगैरे सगळं भेटणार आहे. जंगलमध्ये नाही आलेले आपण, बरोबर ना? आपण आलेले आहे एकदम यवत गावामध्ये आलेले आहे आणि यवतमध्येच हे 16 एकरचा प्रोजेक्ट आहे. तर चला मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, आणि शाहिद भाऊ आहे तिथं, शाहिद भाऊला एक विनंती करणार की शाहिद भाऊ प्लीज थोडंसं प्लॉट दाखवा तुम्ही.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, तुम्ही आता बघत आहात माझ्याबरोबर हा जो प्लॉट आहे हा ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला 30 फुटाचा रस्ता दिलेला आहे.
मधला आणि बाजूचा जे रस्ता आहे तो 18 फुटी रस्ता दिलेला आहे. बाजूला लोकवस्ती आहे. अजून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र डिमार्केशन केलेलं आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये सरांनी जर सांगितलं आपल्याला की ह्या प्लॉटमध्ये 2 विहिरी आहेत, त्यामुळं पाण्याचा तुम्हाला भविष्यामध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही आहे. शिवाय ते ह्या प्लॉटला एकदम चांगला लेवल करून सर्व गोष्टी देऊन तुम्हाला भीमचं तार कंपाऊंड करून आणि पाण्याचं कनेक्शन देऊन सर्व गोष्टी, लाईट, पाणी, रस्ता तुम्हाला ह्या प्लॉटवर भेटणार आहे. तर 100% हा प्लॉट घेण्यामध्ये अजिबात विलंब करू नका, कारण की जे प्लॉटिंग सुरू होऊन मला वाटतं कमीत कमी 5 ते 6 महिने झालेले आहेत आणि ह्याच्यामध्ये हे जे बुकिंग झालेले आहेत हे सर्रास लवकर फटाफट बुकिंग होऊ राहिलेले आहेत आणि झालेले पण आहेत. आणि आता हे जे कमीत कमी 5 ते 6वे रजिस्ट्रेशन होणार आहे, तर तुम्ही उशीर न करता आपला एक गुंठा तरी या प्लॉटमध्ये घ्यावा अशी आमची तळकळून विनंती आहे तुम्हाला. कारण की असा व्ह्यू आणि अशी प्लॉटिंग हायवेपासून फक्त 2 किलोमीटर अंतर आहे आणि चालू रस्ता आहे, गावाचा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता बंगले बनत आहे, आजूबाजूला डेव्हलपमेंट होत आहे, सर्व काही गोष्टी, लोक राहायला येत आहे. अशी सुंदर प्लॉटिंग आहे. तर ही प्लॉट तुम्ही घेतलाच पाहिजे, कारण की कमी डाऊन पेमेंट, सुलभ हप्ता, बिनव्याज, 0% व्याज, पेपर, रजिस्ट्रेशन, 7/12 ह्या सर्व गोष्टी जर आपल्याला भेटतात, इथं लाईट भेटते, पाणी भेटतो, रस्ता भेटतो, ह्या ज्या मूलभूत गरजा आहे आपल्या प्लॉटमध्ये त्या सर्व जर आपल्याला भेटत असतील तर ह्या प्लॉटमध्ये गुंतवणूक करणे हे 100% तुम्हाला फायद्याचे ठरणार आहे. कारण की आज पुण्यामध्ये किंवा हडपसर असो, उरळी कांचन असू दे किंवा लोणी काळभोर असू दे, तर ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर असे प्लॉटिंग जे आहे ते छोटे छोटे प्लॉटिंग असतात आणि जे मोठे प्लॉटिंग बी आज झाले असले तर त्यामध्ये रस्त्याचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम किंवा कागदपत्रांचा प्रॉब्लेम हे सर्व गोष्टी आपल्याला पाहावे लागतात.
3.5चा बघितलं ना, तो मोठा 2.5चा पण बघू. तो काय भाव म्हणल्या 5.5.
तर अजिबात विलंब करू नका. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हॉट्सअप करा, कॉल करा आणि आपल्या साईट व्हिजिटची टायमिंग आणि डेट आजच फिक्स करा आणि मला कळवा. म्हणजे आपल्याला ऑफिसवरून तुम्हाला साईट व्हिजिटची फ्री सोय आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हे त्रास होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं तुमची फसवणूक होणार नाही याची गॅरंटी आमची आहे. तर आजच आपला प्लॉट बुक करा आणि आमच्या Pune Property Views या साईटवर व्हिजिट करा. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. 10 लाखामध्ये तुम्ही कसं बनवू शकता आपलं स्वतःचं घर याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू, चर्चा करू. स्वतः ओनरशी, डेव्हलपर, बिल्डरशी बोलून आपण कसं बनवता येईल, आपल्याला पैशाचे EMI कसा देता येईल, हप्ता कसा देता येईल, डाऊन पेमेंट कसं असेल, काय असेल, या सर्व गोष्टीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ.
तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.